आणि यानंतर पुन्हा एकदा सुशीलजी सूर्यवंशी प्रस्तुत ऑर्केस्ट्रा भीमपर्व एक गाणं आपण घ्यावं. मान्यवर इथं पाच मिनिटात येत आहेत, त्याच्या आधी आपण अतिशय सुंदर अशी जी भीमगीता इथं ऐकतोय असे सुशील सूर्यवंशी प्रस्तुत ऑर्केस्ट्रा भीमपर्व पुन्हा एकदा ऐक-, ऐकूयात.
आम्ही ज्यावेळेस या कार्यक्रमाला येत होतो, याच्या अगोदर इंदिरानगरमध्ये एक कार्यक्रम झाला, खूप छान झाला. आणि आम्ही असं सहज बसल्यानंतर आम्हाला असं वाटलं की बा विनोद भाऊंवरती एक गाणं आपण लिहिलं पाहिजे. आणि बसल्यानंतर आम्ही त्या गाण्याचं लिखाण केलं आणि अगदी दोन तीन कडवे इतके छान या ठिकाणी लिहिले गेले. आणि मला असं वाटतं की ते गाणं आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी सादर झालं पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, या गाण्यांच्या कडव्याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यायचंय. खास व्ही एस पँथर्स युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ खटके यांच्यासाठीचं हे गाणं आपल्या सर्वांसमोर आम्ही सादर करतोय.
समाज कार्यासाठी ज्यांनी कसली कंबर, खास विनोद भाऊ साठी हे गीत आहे. समाज कार्यासाठी ज्यांनी कसली कंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर. समाज कार्यासाठी, अहो समाज कार्यासाठी, समाज कार्यासाठी ज्यांनी कसली कंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर. वीएस पँथर आहे संघटना भारी, अन्यायाच्या विरोधात संघर्ष करी. वीएस पँथर आहे संघटना भारी, अन्यायाच्या विरोधात संघर्ष करी. समाजाच्या साठी, अहो समाजाच्या साठी उभी आहे खंबीर. वीएस पॅन्थर संघटना समाजाचा समाजासाठी कधीही आपल्या आनंदात आपल्या दुःखात हमेशा सोबत आहे. म्हणून म्हणायचंय समाजाच्या साठी, अहो समाजाच्या साठी उभी आहे खंबीर. विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर.
समाजाच्यासाठी अव समाजाच्यासाठी त्यांनी कसली कंबर. आणि विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर. विनोद भाऊ नेता आहे दमदार, विनोद भाऊ नेता आहे दमदार, निस्वार्थपणे सदा कार्य करणार, निस्वार्थपणे सदा कार्य करणार. विषय असू द्या, अरे विषय असू द्या कसलाही गंभीर, विषय कसलाही गंभीर असू द्या, त्या ठिकाणी विनोद भाऊ गेले म्हणजे तो सॉल्व्ह होणारच आहे. म्हणून म्हणायचंय, अरे विषय असू द्या कसलाही गंभीर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर. अरे विषय असू द्या कसलाही गंभीर, विनोद भाऊ खटके दादा एक नंबर. समाजाच्यासाठी त्यांनी कसली कंबर, समाजाच्यासाठी त्यांनी कसली कंबर. आणि विनोद भाऊ खटके दादा एक नंबर, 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 विनोद भाऊ खटके दादा एक नंबर.